आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे.
पक्ष असो, समाजकारण असो, मतदार असो, गणपती बाप्पा, आई दुर्गा माता उत्सव असो, एकनिष्ठपणे आजवर सेवा करीत असलेल्या ऐरोलीतील MK Madavi कुटुंबाने यंदाचा देवीचा उत्सव पायलट खुशी म्हात्रे हिच्या सत्काराने एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला आहे. खुशीचा सत्कार हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सुनबाई, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी सौ रश्मी ठाकरे यांच्या हस्ते करून तमाम नवी मुंबईकर युवतींना मोठे प्रोत्साहन दिले आहे. ऐरोलीत गेली अनेक वर्ष मनोहर उर्फ MK Madavi आपल्या कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत. स्वतः MK, पत्नी विनया मडवी, पुत्र करण मडवी माजी नगरसेवक आहेत. आजवरच्या ऐरोली घनसोलीच्या विकासात मडवी कुटुंबियांचा सिंहाचा वाटा राहिला आहे. MK आक्रमक परंतु अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, तर विनया मडवी डॅशिंग, सुसंस्कृत व अन्यायाविरुद्ध पेटून उठणाऱ्या स्वभावाच्या आहेत. या कुटुंबातर्फे गेली अनेक वर्ष नवरात्रोत्सव पंचक्रोशीत नंबर 1 ठरलेला आहे. आगरी समाजातील लेक खुशी प्रवीण म्हात्रे हिने नुकतेच अमेरिकेतील लॉस एंजलिस शहरातील नामांकित पायलट प्रशिक्षण संस्थेतून खाजगी पायलट प्रशिक्षण पदविका घेतली आहे. समाजातील ती पहिली पायलट ठरली आहे. विमानात बसायचे अनेकांचे स्वप्न असते, परंतु खुशीने विमान चालविण्याचे स्वप्न पाहिले व कुटुंबाच्या मदतीने ते पूर्णत्वास नेले. अशा नवदुर्गेचा सत्कार नवरात्री उत्सवात झाला हे नवी मुंबईकरांसाठी अभिमानास्पद ठरले आहे. न्यूज शाहीने सदैव अशा कार्याची व विशेष दखल घेत समाजात प्रोत्साहन निर्मितीचे काम केले आहे.
आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत अधिकरण धमाल दांड्यामध्ये आज ऐरोलीमध्ये आपल्या रश्मी वहिनी साहेब आले होते आणि आज त्यांनी आमच्या देवीचे दर्शन घेतलेलं आहे आणि खरोखर खूप मला मनापासून आनंद होतो आहे, कारण गेल्या 3 वर्षापासून सातत्याने ते आपला नवरात्री मंडळाला त्याला भेट देत आहेत. आपले सर्व जे महिला आघाडी आहे, आमचे महिला कार्यकर्ते आहेत, सर्वांशी भेटतात ते आणि सर्वांना खूप अभिमानाची गोष्ट आहे की कारण आपण आज सर्वकडे बघतो की त्यांना आम्ही वहिनी म्हणून हाक मारतो. आज मातोश्रीची सावली आहेत ते, हे सर्वांची मायमाऊली आहे. आज त्यांनी येऊन देवी माची दर्शन घेतली, आरती घेतली आणि सर्व महिलांना नवरात्रीची शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दांडियाचं आयोजन सुद्धा करण्यात येतं महिलांसाठी विशेष, त्याबद्दल?
हो, सर्वांसाठी म्हणजे दांड्या आणि गरबाचे आयोजन केलं जातं. आणि जर तुम्ही पाहिलं की रात्री 10 वाजता नवरात्री संपतोय, पण पूर्ण हे जे मैदान आहे ते पॅक असतो. अगदी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांपासून, गरबाप्रेमीपासून, देवी भक्तांपासून श्रीमंत लोकांपर्यंत इकडे ओपन आहे ग्राउंड सर्वांसाठी आणि कुठल्याही प्रकारचे पासेस न घेता इकडे आम्ही नवरात्री उत्सव साजरा करतो.
Okay, thank you.
लवकरच खुशी म्हात्रे हिची प्रत्यक्ष मुलाखत घेऊन येत आहोत.